हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. कर्ज कर्ज कर्ज. बऱ्याच जणांचे असे प्रश्न आहेत की ताई खूप कर्ज आहे, आम्ही काय करावं? आता बघा, आपण सर्वसामान्य व्यक्ती आहोत, आपल्याला आपल्या गरजा पूर्ण करण्यासाठी कर्ज घ्यावंच लागतं. आता खर्च वाढलेला आहे आणि आपली इन्कम कमी आहे. बऱ्याच जणांना असं होतं. तर मला बरेच प्रश्न आलेले आहेत आणि त्यावर मी म्हणजे सेवासुद्धा सांगितली आहे, कर्जमुक्तीसाठी काही उपाय पण सांगितले. पण कसं होतं, आता ते व्हिडिओ खाली आहे, खाली जाऊन कोणी बघायला तयार नाही. आणि जे सेवा सांगितले ते मग ताई आम्ही एवढी सेवा करायची का? बऱ्याच जणांना सेवा करायला वेळ मिळत नाही. तसं तर वेळ आपल्यावर असतं, म्हणजे वेळ काढला तर नक्कीच मिळतो, परंतु बऱ्याच जणांना असं होतं की ते म्हणतात आम्हाला वेळ मिळत नाही. तर त्यासाठी मी ज्योतिषीय आज एक उपाय घेऊन आली. जो उपाय तुम्ही पूर्ण श्रद्धेने केला नक्की तुमचा तो सक्सेस होईल आणि तुमची कर्जातून मुक्ती होणार आहे. बघा, कुठलीही सेवा आपण करतो ती सेवा करत असताना त्या देवावर आपला विश्वास असणं आणि पूर्ण श्रद्धेने ती सेवा करणं गरजेचं असतं. जर ती गोष्ट झाली तरच आपली इच्छा पूर्ण होत असते. आणि कुठलाही ज्योतिषी उपाय करत असताना त्यावर आपला विश्वास असेल, पूर्ण श्रद्धेने तो उपाय केला तरच तो आपला सक्सेस होतो. तसंच मी तुम्हाला आज उपाय सांगते, म्हणजे आज मी तुम्हाला जो उपाय देणार आहे त्यातून तुमची कर्जातून मुक्ती हमखास 100% होणार आहे. परंतु जर तुम्ही त्या उपायावर विश्वास ठेवला, पूर्ण श्रद्धेने तुम्ही तो उपाय केला तर कितीही तुमचं म्हणजे कितीही लाखांचं तुमचं कर्ज असो, 15 लाखांचं, 20 लाखांचं, तुम्ही कर्जमुक्त हमखास होणार आहे. तर तो उपाय कशा पद्धतीने करायचा आहे यावर आज मी तुम्हाला थोडक्यात माहिती देणार आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असणार आणि पहिल्यांदा व्हिडिओ बघत असाल, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. कर्जमुक्त होण्यासाठी आपण बरंच काही करत असतो, परंतु आपण काही ज्योतिषीय उपाय केले तर नक्कीच आपल्या त्याच्यातून सुटका होत असते. तर तुम्ही हा उपाय मी जो सांगणार आहे तो पूर्ण श्रद्धेने करा. जर तुम्हाला म्हणजे विश्वास नसेल तर तुम्ही हा उपाय नाही केला तरी सुद्धा चालेल, म्हणजे करूच नका. नंतर मग कसं होईल की म्हणजे भावनाताईंनी उपाय सांगितला, आम्ही तो केला आणि तो सक्सेसच झाला नाही. जर तुम्ही त्यावर विश्वासच ठेवला नाही तर सक्सेस कसा होईल बरं, मला सांगा. तर आधी विश्वास ठेवा की मी हा उपाय करणार आहे आणि हा उपाय केल्यानंतर माझा तो सक्सेस होणार आहे, मी कर्जमुक्त होणार आहे. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, पॉझिटिव्ह राहायचं आहे की मी आता उपाय करणार आहे आणि माझं कर्ज लवकरात लवकर फिटणार आहे, मी कर्जमुक्त होणार आहे. ही गोष्ट तुम्हाला मनात आणायची आहे, ठेवायचीच आहे, तरच हा उपाय तुमचा सक्सेस होणार आहे. आणि त्यासाठी तुम्हाला कष्ट मेहनत सुद्धा करणं गरजेचं आहे. म्हणजे तुम्ही मेहनत करणं जर सोडलं असेल, तुमच्यावर कर्ज आहे आणि तुम्ही काही मेहनत घेत नसणार तर तुम्ही उपाय करा, सेवा करा, काहीही करा, तुम्ही कधीही कर्जमुक्त होणार नाही.
तुमचं जे काही तुम्ही कष्ट करत आहात, ते परिश्रम घेतात ते करा, त्यासोबत हा उपाय करा आणि या उपायावर विश्वास पण ठेवा, विश्वासाने करा, नक्की हा सक्सेस होईल. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक माचीस लागणार आहे, म्हणजे एक आगपेटी लागणार आहे तुम्हाला. आगपेटी म्हणजे आपल्याला माहिती आहे आगपेटीमध्ये काड्या असतात, तर त्या काड्या जेव्हा आपण पेटवतो तर त्यातून काय निघतो, अग्नी निघत असतो. तर अग्नी म्हणजे काय, अग्निदेवता. म्हणजे जेव्हा तुम्ही हा उपाय करणार तर म्हणजे तुम्हाला असं वाटेल की ताई आता तुम्ही काही माचीसची काडी घेऊन आम्हाला सांगणार का, माचीसची काडीने काही आमचं कर्जमुक्त आम्ही होणार आहोत का, कर्ज मिटणार आहे का? तर एक गोष्ट तुम्ही लक्षात घ्या, माचीसची काडी म्हणजे काय, त्यातून अग्नी निघत असतो. अग्नी म्हणजे अग्निदेवता. म्हणजे जेव्हा तुम्ही हा उपाय करणार आहात तर तुम्ही अग्निदेवतेला आवाहन करणार आहात, म्हणजे अग्निदेवतेचं आपल्याला स्मरण करायचंय. अग्निदेवतेला आवाहन केल्यानंतर तुम्हाला त्यातून तुमची मुक्ती होणार आहे. तर हा विश्वास ठेवून तुम्ही उपाय करा. तर तुम्हाला काय करायचं आहे, एक आगपेटी घ्यायची, म्हणजे नवीन तुम्हाला दुकानातून आगपेटी आणायची आहे. तुम्हाला ती मंगळवारी ती आगपेटी घ्यायची आहे, पूर्ण म्हणजे काड्यांची भरलेली पाहिजे ती, त्यातनं एक पण काडी काढायची नाही. ती आगपेटी तुम्हाला मंगळवारी कुठल्याही मंदिरात जाऊन दान करायची आहे. आता जर तुम्ही हनुमानाच्या मंदिरात केली तर अतिशय उत्तम, नसेल हनुमानाचं मंदिर तुम्हाला मिळालंच नाही तर कुठल्याही मंदिरात तुम्ही दान करू शकता. आता दान करणं म्हणजे काय, की ती आगपेटी घ्यायची आणि ती देवाच्या पायाशी तिथे ठेवून द्यायची ज्या मंदिरात तुम्ही गेले. आणि दान करत असताना कधी गुप्त दान करायचं. आता तुम्ही दान केलं म्हणजे मंगळवारी तुम्ही ती आगपेटी ठेवली, त्यानंतर तुम्हाला मागे वळून बघायचं नाही आहे. जर तुम्ही मागे वळून बघितलं, कोणाशी बोलले तर तो उपाय तुमचा सक्सेस होणार नाही, तुमची कर्जातून मुक्ती होणार नाही. ती आगपेटी ठेवल्यानंतर मागे वळायचं नाही, कोणाशी बोलायचं नाही, डायरेक्ट बाहेर यायचं आणि घरी निघून यायचं. घरी निघून आल्यानंतर म्हणजे तुम्हाला हा तुम्ही मंगळवारी उपाय केला, यानंतर तुम्हाला 7 मंगळवार म्हणजे 7 मंगळवार कंटिन्यू तुम्हाला हा उपाय करायचा आहे. या उपायात खंड पाडायचा नाही. आता जर महिला करणार असतील तर तुम्ही आता मध्ये तुमचे पिरियड्स येऊ शकतात, काही अडचण येऊ शकते, तर काय करायचं, तुम्ही 2 मंगळवार केले, तिसऱ्या मंगळवारी तुमच्या मिस्टरांना सांगा किंवा कोणाला पण तुम्ही घरातल्यांना सांगू शकता. फक्त मध्ये सुतक किंवा विटाळ आलं तर त्यावेळेला तुम्हाला पुन्हा नव्याने हा उपाय करावा लागणार आहे. ते मंगळवार सोडून द्यायचे, पुन्हा पहिल्या मंगळवारपासून सुरुवात करायची. 7 मंगळवार तुम्हाला कंटिन्यू करायचं आहे, यात खंड अजिबात पाडायचा नाही. फक्त हा उपाय करत असताना मागे वळून अजिबात बघायचं नाही, तर हा उपाय तुमचा सक्सेस होणार नाही. ही गोष्ट करायची आहे. आगपेटी ठेवायची, त्या देवाला प्रार्थना करायची की माझं असं असं कर्ज आहे, या कर्जातून माझी मुक्ती करा. आणि हा उपाय करत असताना पूर्ण श्रद्धेने करा आणि कर्म चांगले ठेवा, कष्ट करा, विश्वासाने करा आणि कर्म चांगले ठेवा. जर तुम्ही कर्म चांगले ठेवले, कष्ट केले आणि त्यासोबत विश्वासाने उपाय केला तर नक्कीच तुमची कर्जातून मुक्ती होणार आहे. हा उपाय सक्सेस होणार म्हणजे होणारच आहे, कारण मी हा उपाय 2-3 जणांना दिलेला आहे, मी स्वतः सुद्धा उपाय केलेला आहे. तर तुम्ही हा उपाय नक्की करा.
हा उपाय तुमचा नक्की सक्सेस होईल. 7 मंगळवार तुम्ही हा उपाय कंटिन्यू करा. कंटिन्यू केला तरच सक्सेस होणार आहे, मध्ये खंड पाडू नका. बस तुम्हाला बाकी काहीच करायचं नाही, देवाला तुम्हाला सांगायचं आहे आणि पूर्ण श्रद्धेने करा. तुमची कर्जातून मुक्ती होईल म्हणजे होईलच. तर विश्वासाने करा, नक्की तुमची कर्जातून मुक्ती होईल. आणि प्लीज मला कमेंटमध्ये, म्हणजे आता हा उपाय तुम्ही करणार तर कोणाकोणाचं कर्जमुक्त तुम्ही कोण कोण झाले आहात, तुमचं किती कर्ज फिटलं किती दिवसात, मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जास्तीत जास्त प्रयत्न करा. तुम्हाला हनुमानाचं मंदिर दिसत असेल तर हनुमानाच्या मंदिरातच तुम्ही ही आगपेटी ठेवा. बस इतकंच तुम्हाला करायचं आहे. तर हा उपाय नक्की करा आणि मला कमेंटमध्ये सांगा, म्हणजे इतरांनाही ते कळणार आहे. तर अतिशय छोटीशी माहिती ती जी मला तुम्हाला द्यायची होती. जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब आणि आपल्या Bhawanas Lifestyle फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.